नमस्ते.
लाईफ बाय डिझाईनचं शेअरिंग करायचं आहे मला. ज्या त्यावेळेला मी माझ्या शीटवरती टाकलेलं की कसं आहे, आता कॉलेज झाल्यानंतर माझा फ्रेंड सर्कल खूप मोठा होता, पण गेल्या कित्येक वर्षात सगळ्या ह्या सगळ्या राहत गा गाडग्यामुळे कसं झालं की कॉलेजचे फ्रेंड सगळे सुटत गेले, प्रत्येक जण आपापल्या ह्याच्यामध्ये गेला.
हां.
तर मी त्याच्यामध्ये टाकलेला पिक्चर केलेला आणि माझे माझे सगळे जे फ्रेंड्स होते ते मला पुन्हा कनेक्ट करतात किंवा माझे- म्हणजे मी पुन्हा त्यांच्यावर कनेक्ट होते. आणि गेले आठ दहा आठ दिवसाचं मी तुम्हाला सांगते की कोणता कोणते म्हणजे अचानक म्हणजे आता माझी काल एक फ्रेंड आहे जी दहा वर्षांनी मला फर्स्ट टाइम मेसेज केला, तर ए माझ्यासाठी एकदम हे होतं तिचा मेसेज बघून की अरे हिचा मेसेज आला.
अरे वा,
आणखीन म्हणजे असे चार जण कनेक्ट झालेत माझ्या बरोबर. आणि आज एकीचा फोन आलेला, अनएक्सपेक्टेड होतं माझ्यासाठी ते की तिचा फोन येणं, पण एकदम कॉन्टॅक्ट बंदच झालेला.
मस्त.
आणि असे चार जण मला पुन्हा कनेक्ट झाले, तर माझं ते जे होतं बोलते हळूहळू मला कळते की माझं पूर्ण होणार. तर चार झालेत, नंतर माझे सगळेच फ्रेंड्स माझ्याबरोबर परत कनेक्ट होतील. Thank you so much.
Thank you, thank you so much.
नमस्कार मॅडम.
नमस्ते.
अ, कालच्याबद्दल आहे माझं की अ, काल मी इथे बसले तेव्हा माझ्या जांघेमध्ये असं थोडं पिंच होत होतं, दुखत होतं. तर आपलं सेशन संपल्याने जेव्हा उठले ना तेव्हा मला असं एकदम जाणवलं की अरे आपलं हे दुखत होतं एकदम पूर्ण बरं, म्हणजे ninety nine point ninety nine इतकं मला रिलीफ वाटलंय ना, खूप छान. म्हणजे मी आज दिवसभर मला अजिबात दुखलं नाही, काही नाही, काही नाही.
मस्त. Fresh.
खूप thank you madam.
Thank you, thank you so much for sharing.
नमस्कार. अ, मला माझ्या अ, जवळजवळ महिनाभर झाला तळ हातावर रेड पॅच येऊन खूप कंद येत होती. तर मी काल अ, आपला व्हिडिओ बघितला स्किन ॲलर्जीवरचा आणि त्याप्रमाणे मी प्रेयर आणि टॅपिंग चालू केलं काल आणि आज, आणि ऑलमोस्ट नाईन्टी पर्सेंट माझे हात दोन्ही हिल झाले.
अरे वा!
<laughs> Thank you so much.
<laughs> विदिन किती Days मध्ये, किती दिवस झाले तुम्हाला डीएचसी जॉईन करून?
काल आणि आज दोनच दिवस केले. त्याच्यात तुम्ही सांगितले ना थ्री डेज करता करायचं, तर आज दुसरा दिवस आहे, उद्या आता तिसऱ्या करेल.
वाव, ग्रेट,
आणि सकाळी आणि रात्री आम्ही प्रेयर आणि टॅपिंग पण सुरू केलंय कालपासून.
मस्त. Congratulations and thank you so much for sharing.
Thank you.
तुम्हाला अनम्यूट केलंय.
नमस्ते, माझा आवाज ऐकू येतोय?
येस.
येतोय. हो, माझं पण शेअरिंग सेम स्वातीजींसारखं आहे. काल जेव्हा तुम्ही बॅकएकचं घेतलं तेव्हा माझं डोकं दुखत होतं पाठी पाटणं, आणि मी म्हटलेलं की आता मी बघीन व्हिडिओ आणि हे रिलीज करीन. तर ते ज- करताना मग मी तिथेच कंटिन्युअस हात ठेवला आणि त्याच्यानंतर जेव्हा तुम्ही दोन मिनिटं आपल्याला हे विश्रांती दिलेली तेव्हा मी continuous eyes blue eyes blue continuous मी चॅन्ट केलं आणि अक्षरशः मॅजिकली आपलं जेव्हा सगळं संपलं तेव्हा ते झिरोवर आलं होतं.
हम्म.
म्हणजे सकाळपासून मला त्याचा त्रास होत होता आणि ते तसं ते एक होतं. आणि दुसरं म्हणजे मला थोडासा ना म्हणजे खूप लोकांचा ग्रुप असला आणि त्याच्यामध्ये जर तुमचा फोर्टे नसला ना तर त्या विषयावर बोलायला मला थोडासा फोबिया आहे, म्हणजे भीती वाटते मला नेहमी.
हं. हं, हं.
पण म्हटलं आता ह्याच्यावर आपल्याला कॉन्कर करायलाच पाहिजे. तर मला रविवारी असंच एका ठिकाणी बोलायचं होतं, माझा विषय नव्हता तो आणि जे लोक ऐकणारे होते ते सगळे डॉक्टर्स होते, त्यामुळे मला असं व्यवस्थितच सांगावं लागणार होतं, असंच काहीतरी थातुरमातुर बोलून चालणार नव्हतं.
हं, हं.
तर मी तयारी केली ह्याची विषयाची आणि इतकं फ्लुएंट आणि इतकं छान झालं ना, मला थोडंसंही टेन्शन नाही आलं, जराही नाही, आणि सगळ्यांना तो विषय व्यवस्थित कळला. त्यामुळे मला खूप बरं वाटलं.
मस्त.
म्हणजे ते कशी बोलले तेच मला कळलं नाही, जराही न अडखळता आणि अगदी छान.
<laughs> हो.
So thank you so much, thank you so much.
Thank you. Thank you so much for sharing. Thank you. Great. किती मस्त. हे जे टूल्स आहेत हे आयुष्य सोपं करण्यासाठी आहेत. हे सगळे ॲडव्हान्स मेंबर्सला मिळतात हां. तर तुमचंही आयुष्य सोपं होऊ शकतं, जे काही आता संगीताजी बोलल्या ते. येस मनीषाजी बोला, मी तुम्हाला अनम्यूट केलंय आणि स्पॉटलाईटवर घेतलंय.
आवाज ऐकू येतो मॅडम?
येस.
हां हां. आज माझंही जरा डोकं दुखत होतं संध्याकाळी, म्हणजे असं उन्हात कुठेतरी जाऊन नंतर माझं दुखतं बऱ्याचदा, ते दुखत होतं.
हं.
मग लगेच आपली प्रेयर केली मी, जरा मोकळ्या हवेत वगैरे जाऊन फेऱ्या मारल्या आणि साधारण एक नऊ वरचं होतं ते आता चार वरती आलेलं आहे मॅडम. आणि तुम्ही सांगितलं मला आठवलं की ते साठलेलं सगळं असतं, ते एकदम सगळं हील होत नाही ना, हळूहळू मी रोज ती प्रॅक्टिस केली की नक्कीच बरं होणार.
वाह!
आणि तुमचा व्हिडिओ बघितलं की छान वाटतं, मग निम्मा आजार तिथंच बरा होतो.
Thank you. <chuckles> Thank you.
एवढंच होतं.
Thank you. Thank you so much for sharing. तर हे
अ, मॅडम, काल दोन दिवस मला मायग्रेनचा खूप त्रास होत होता. कालच आपण healing आणि टॅपिंग केलं, मग अक्षरशः आता मग काही दुखलं नाही, मस्त काम केलं, सकाळी लवकर उठून सगळं आणि जॉबवर पण एकदम. आणि तुम्ही सांगितलं होतं काहीतरी विचार अडकलाय तो सोडून द्या, तो सोडला.
हं.
सोडल्यानंतर मला खूप रिलॅक्स वाटलं एकदम, म्हणजे खूप छान वाटलं.
<chuckles> वाह!
Thank you madam.
आज शाळेमध्ये एक स्टाफ मेंबर आहेत आमच्या, तर त्यांचा थोडासा गैरसमज झाला. चूक कोणाचीच नव्हती, पण त्या खूप अशा ओरडल्या थोड्याशा. अं, मी थोडं काम घेतलं आणि त्यांना वाटत होतं मी की खूप असं काहीतरी होईल माझ्याकडनं, पण ते इतकं शांत होतं ना.
<clears throat>
आणि मी त्या त्यावेळेस चॅन्टिंग करत होते, त्या ज्यावेळेस हे अशा झाल्या त्यावेळेस चॅन्टिंग केलं, त्याही शांत झाल्या, मी पण काही रिॲक्ट नाही केलं. आणि त्यांना नंतर इतका आनंद झाला, म्हणजे आम- मला वाटलं मॅडम तुम्हाला माझा खूप राग येईल हो, पण तुम्हाला तसं काहीच झालं नाही. <laughs> मला इतकं छान वाटलं. ऍक्च्युअली त्या खूप सगळ्यांवर त्या ओरडत असतात, पण त्यांना विशेष वाटलं की काहीच झालं नाही हिला मी बोलून, पण मला खूप छान वाटलं त्या गोष्टीचं.
मस्त. <chuckles> मस्त.
Thank you so much ma'am.
Thank you so much for sharing. इमोशन्सचा total control. किती छान.
अ, मॅम कालच ना मी असंच अ, असं डोक्यात विचार आला आणि ना की आमचे ओ एस आहे ना, मला असं अ, ठाणा स्टेशनच्या बाहेर रिक्षा स्टँड असतं ना, तर तिथे दिसले असं मी विचार करते. आणि लिटरली मी एवढी अचंबित झाली, जशी मी स्टेशनच्या बाहेर ऑफिससाठी जाते ठाण्याला, तर ते मला दिसले तिथे रिक्षा स्टँडच्या इथे. आणि ते म्हणजे मी विचार केला आणि ते लिटरली मला तिथे तिथे आणि त्या तसं दिसते म्हणजे दिसले आणि खरंच मला खूप आश्चर्य वाटलं. तर मी त्यांना विचारलं की म्हणजे सर तुम्हाला म्हणजे तुमची गाडी कशी आली की म्हणजे सिग्नल घेतला की कशी काय? तर ते म्हटले हो हो कसं काय काय माहिती, माझ्या गाडीने आज खूप सिग्नल घेतले ट्रेनने, जबरदस्त सिग्नल घेतले असे म्हणतात मला. आणि मी पण जी ट्रेन पकडली ना जी आज, ती मी दररोज पकडते, पण तिला कधी सिग्नल नसतात.
हम्म, हम्म.
आणि ती नेमकी तिने पण कसे सिग्नल घेतले, म्हणजे ते मी विचार करायला आणि मग ते बरोबर तिकडे असायला असं. तर मला खरंच अमेज होतं ते मला असं सो ते शेअर करायचं.
मस्त. Thank you. Thank you so much.
सुरुवातीला गाणं लावलं ना, ते मी अ, म्हणजे काही दिवसापूर्वी म्हटलं होतं की मॅडम हे गाणं लावलं तर किती छान होईल, कारण मला ते खूप आवडतं आणि आज ते तुम्ही लावलं आणि एनर्जी खूप छान वाटते त्याच्यामध्ये. शिवाय आत्ताचं जे तुम्ही घेतलं त्याच्यामध्ये खरंच फील झालं की मी थोडी अशी वरच्या वरच्या लेवलला जात आहे. आणखीन एक, अ, काल ॲडव्हान्समध्ये मी पैशाचं शेअरिंग केलं होतं आणि एक सांगायचं राहिलं होतं की माझ्याकडे देवघरात फोटो आहे गणपतीचा, तर माझी इच्छा होती की ती मूर्तीमध्ये थोडं, अ, मला ते ठेवायचं, तर ती सुद्धा इच्छा माझी पूर्ण झाली. एक तारखेला मागे गणपती होता त्यावेळी केलं आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी आपलं कॅशचं जे आपलं बोलणं झालं होतं ते पैसे आले.
Wow. हम्म.
सकाळी पहाटे जे आपलं नेहमीचं रिच्युअल असतं ते केलं, ते पैसे घेतले, त्यांना मस्तपैकी हात लावला, छान ते फील केलं आणि
<laughs> फील केली एनर्जी. Wow.
आणि त्या- त्याच्या तिजोरीमध्ये ठेवून दिले. आता ते उद्या मी डिपॉझिट करेन. So thank you, thank you so much. Thank you.
Thank you so much for sharing. Thank you. Sakshiji I C H members आहेत आता आणि त्यांचं मनी healing चालू आहे. मनीशी संबंध, नातं चांगलं करणं चालू आहे. Yes, super.
मी ऍक्च्युली माझं ट्रॅव्हलिंग भरपूर होतं, तर ट्रॅव्हलमध्ये ऑलवेज फ्लाईटमध्ये जो मेन्यू असतो तो ठरलेला राईस, आणि तर मी कंटाळलेले. मी परवा मिस्टरांना बोलले मला कंटाळा आला आता तेच तेच खाऊन तिथलं. तर मला मिस्टर बोलले आता एअरलाईन तुझ्याकरता मेन्यू चेंज करणार आहे का? तर आज मी मॅनिफेस्ट केलेलं मला राईस येणार नाही, आज मेन्यू कम्प्लीट डिफरंट असणार.
<laughs>
आणि जेव्हा ट्रे आला हातात तेव्हा पूर्ण डिफरंट न्यू मेन्यू होता.
हो. <laughs>
की अरे आपण इमा- हे केलं मॅनिफेस्ट आणि खरंच ते तसंच झालं.
झालं. वाव, किती छान.
<laughs>
तर मॅनिफेस्टेशन पॉवर हळूहळू वाढतीये. कॉन्शियसली बघा, कॉन्शियसली चेक करा छोटे छोटे मॅनिफेस्टेशन जेव्हा जेव्हा तुमचे होतील ना तेव्हा तुमच्या जर्नलमध्ये किंवा इथे येऊन शेअर करा, म्हणजे त्याचं प्रमाण वाढेल. Okay, thank you, thank you so much for sharing.
Okay, thank you madam, thank you.
Thank you.
नमस्कार मॅडम. ऍक्च्युली माझा हा दुसराच दिवस आहे, तर माझ्यासाठी हे सगळं म्हणजे ऍक्च्युली मी होप नो आहे की दुसऱ्याच दिवशी मला एकदम तुमची ती एनर्जी फील होतीये आणि माझं हे एकदम म्हणजे माझ्याकडे शेअरिंग नाही आहे, थोड्याच दिवसात मी शेअर करेन यांच्यासारखे छान छान एक्सपिरियन्स.
नमस्ते. वा,
पण मला रिअली तुम्हाला thank you बोलायचं. आजचं पण इतकं अप्रतिम होतं की माझं एनर्जी लेवल एकदम अप झालेली आहे आणि मी खूप थँकफुल आहे तुम्हाला की आणि दुसरं असं म्हणायचं की मॅनिफेस्टेशन म्हणजे मी भयंकर शोधत होती की मी ऍक्च्युली दोन भेटलं पाहिजे, काहीतरी वेगळं झालं पाहिजे.
वा, मस्त.
तर तुम्ही एक्झॅक्टली मला टायमिंग, कारण मी दुबईला असते त्याच्यामुळे आमचे टायमिंग व्यवस्थित जुळून आले तुमच्या बरोबर आणि मी वेटिंग वेट करत असते की कधी आता तुमचं येते. हे दोन दिवसातच मला झालेला एक्सपिरियन्स आहे.
हो, मस्त.
I am सो ग्रेटफुल आणि thank you तुम्ही माझ्या आयुष्यात आलायत.
Same here.
<laughs>
Thank you so much.